बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी मंगळवारी पत्रकार परिषद घेऊन बीड प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांच्या विरोधात सर्वात मोठा खुलासा करण्याची घोषणा केली आहे. उद्याच्या पत्रकार परिषदेनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना मुंडेंची पाठराखण करता येणार नाही असा दावा त्यांनी केला आहे. त्यामुळे त्यांच्या पत्रकार परिषदेकडे अवघ्या राज्याचं लक्ष लागून राहिलं आहे. अंजली दमानिया सोमवारी एका वृत्तवाहिनीशी बोलताना म्हणाल्या की, मी राज्य सरकारला चार दिवसांचा अल्टिमेट दिला होता. या चार दिवसात सरकारने धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्याची गरज होती, पण सरकारने या प्रकरणी कोणतीही कारवाई केलेली नाही. मी या चार दिवसात आणखी पुरावे गोळा केले. उद्या सकाळी अकरा वाजता पत्रकार परिषद घेऊन मी या पुराव्यांसह खुलासा करेन. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना धनंजय मुंडे यांची पाठराखण करता येणार नाही. मी या प्रकरणी मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली, पण धनंजय मुंडे या दोन्ही नेत्यांचे निकटवर्तीय आहेत, त्यामुळे त्यांच्यावर कोणतीही कारवाई होत नाही. विशेषतः धनंजय मुंडे यांचा राजीनामा होईपर्यंत संतोष देशमुख प्रकरणात न्याय होणार नाही. त्यांच्यासारखे लोक मंत्री म्हणून वाल्मिक कराड आणि कैलास फड यांच्यासारख्या लोकांना मोठे करतात, दहशत माजवतात, अत्याचार करतात. त्यामुळे असे लोक आम्हाला मंत्री म्हणून मान्य नाहीत. विधानसभा निवडणुकीपूर्वी धनंजय मुंडे यांचे आठ दिवस मला फोन आले. एक दिवस रात्री दोन वाजता मला ते भेटायला आले आणि मला सांभाळून घ्या म्हणत माझ्या पाया पडले. तेव्हा वाल्मिक कराड त्यांच्यासोबत होता, असा दावा मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. मनोज जरांगे पुढे बोलताना म्हणाले की, धनंजय मुंडेंनी मला कराडची ओळख करून दिली, तेव्हा मी त्यांना म्हटलं की हार्वेस्टरचे पैसे बुडवणारा हाच का? त्यावर त्यांनी म्हटलं, लक्ष राहू द्या, मराठ्यांनी मला मोठं केलं, असं म्हणत जाताना पाया पडल्याचाही दावा त्यांनी केला. मनोज जरांगे पाटील म्हणाले की, देशमुखांची हत्या करणारी टोळी विचित्र आहे, ती टोळी संपलीच पाहिजे. फरार आरोपी कृष्णा आंधळेला यांनी पळवलं असं वाटतं आहे. खंडणी मागणारी, खून करणारी, छेडछाड करणारी, घर बळकवणारी, जमीन बळकवणारी अशा वेगवेगळ्या टोळ्या आहेत. या पैशांवर राजकारण करायला मजा वाटली. संपूर्ण संपत्ती एखाद्या मंत्र्याची आहे. वाल्मिक कराडला इतक्या पैशांचं काय करायचं असा सवालही त्यांनी यावेळी उपस्थित केला. मनोज जरांगे पाटील म्हणाले की, महंत नामदेव शास्त्री यांचं सर्व उघड पडत आहे. जे बोलायचं आहे ते बोलून गेले. टोळीने दाखवलं किती जातीयवाद असतो, असं जातीयवादी शब्द महाराष्ट्राने पहिल्यांदाच ऐकले आहेत. आरोपींचं समर्थन करणारे शब्द महाराष्ट्राचे नुकसान करणारे आहेत. पोटातील ओठावर आलं, बाबाला दोष देत नाही, करून घेणारी टोळी आहे. स्वतःसाठी देवधर्म कळेना. काही लोकांनी ओबीसीच्या नावाखाली अन्याय सहन केला. ओबीसी असून देखील त्यांच्यावर अन्याय झाला. आता लोक व्यक्त होत आहेत. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी सोमवारी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आणि बीड प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांची बाजू घेणाऱ्या भगवानगडचे महंत नामदेव शास्त्री यांच्यावर हल्ला चढवला आहे. मनोज जरांगे यांनी प्रत्येक ठिकाणी बोलण्याची गरज नाही, पण ते प्रत्येक ठिकाणी येतात. दुसरीकडे गुन्हेगाराला जातधर्म काहीही नसतं, त्यामुळे महंतांनीही स्वतःच्या मर्यादा पाळल्या पाहिजेत, असंही ते म्हणालेत. विजय वडेट्टीवार सोमवारी पत्रकारांशी बोलताना म्हणाले की, गुन्हेगाराला जात धर्म काहीही नसतं. बीड प्रकरणात जातीय रंग दिला जात आहे, हे योग्य नाही. महंतांनी आपल्या मर्यादा पाळाव्यात. सरकारने या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी करावी. महंतांनी जो कोणी आरोपी असेल त्याची चौकशी करण्याची मागणी केली असती तर संतांचं श्रेष्ठत्व दिसलं असतं. पण या लोकांना महाराष्ट्राला गुन्हेगारीचा अड्डा करायचा आहे का? अशा राज्यात कायदा सुव्यवस्था शिल्लक राहणार नाही. सरकारने आपली जबाबदारी ओळखून काम केलं पाहिजे. मनोज जरांगे यांनी सर्वच ठिकाणी बोलण्याची गरज नाही, पण ते प्रत्येक ठिकाणी येतात. या उलट आमदार सुरेश धस यांची भूमिका संतुलित दिसते. एखाद्या घटनेला थेट समाजावर नेणं चुकीचं आहे. संतोष देशमुख किंवा वाल्मिक कराडच्या समर्थकांनी असं करणं योग्य नाही. देशमुखांच्या संदर्भात जी घटना घडली त्याचं समर्थन करणारा माणूस नालायक असतो, तो जगण्याच्या लायकीचा नाही. पूर्वी बिहार म्हणायचे, आता बीड म्हणतात. डीपीडीसीच्या बैठकीत सुधीर मुनगंटीवार आपल्या जिल्ह्याला बीड करायचं नाही असं म्हणाले, ते योग्यच आहे. पुरावे नष्ट करण्यासाठीच गेली दोन महिने आरोपी फरार आहे. यात जर काही पुरावे नष्ट करण्यात आले तर त्याची जबाबदारी ही यंत्रणे आणि प्रशासनाची असेल, असे धनंजय देशमुख यांनी म्हटलं आहे. आमचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर पूर्ण विश्वास, त्यांनी आम्हाला न्याय द्यावा. धनंजय देशमुख पुढे बोलताना म्हणाले की आम्ही कालच महंत नामदेव शास्त्री यांची भगवानगडावर जात भेट घेतली. आमच्या गावात दोन टक्क्यांहून कमी गुन्हेगारी असल्याने आमच्या संपूर्ण गावाला पोलिसांकडून प्रमाणपत्र भेटलं आहे. हे पहिलंच मोठं प्रकरण आहे. यामुळे गावाला राजकारणाचा काय अनुभव असणार आहे? धनंजय देशमुख म्हणाले की संतोष देशमुख यांना न्याय मिळावा यासाठी आमच्यासोबत जी लोकं आहेत त्यांना या राजकारणाचा अनुभव आहे, म्हणून विचारपूर्वक हे वक्तव्य केलं असणार, असं त्यांनी लोकप्रतिनिधींकडून धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याच्या मागणीवर बोलताना म्हटलं आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर आमचा विश्वास आहे. त्यांनी या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेत जबाबदारी घेत आम्हाला न्याय द्यावा, असंही त्यांनी म्हटलं आहे. देवेंद्र फडणवीस वर्षा बंगल्यावर जाण्यासाठी का घाबरत आहेत, असा सवाल ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केला आहे. ते पुढे बोलताना म्हणाले की त्या जागेवर नवीन बंगला बांधला जाणार असं ऐकू येत आहे. संजय राऊत पुढे बोलताना म्हणाले, निर्मला सीतारामन यांना मी खडूस म्हटलो कारण अर्थमंत्री पदावरची व्यक्ती खडूसच असते, कठोर असते. त्यांना फक्त देशाच्या तिजोरीत महसूल जमा करायचा असतो. त्यासाठी ते लोकांच्या खिशात हात घालायचा आणि कुणाची पाकिटे मारायची यासाठी अर्थमंत्र्यांची नेमणूक असते. संजय राऊत म्हणाले की रामदास कदम हे काही रामदास स्वामी नाही की त्यांचे कुणी ऐकलं पाहिजे. काळ्या जादूविषयी कुणी बोलावं ती अंधश्रद्धा आहे. ते देवेंद्र फडणवीस वर्षावर राहायला का जात नाहीत याचं उत्तर रामदास कदम यांनी द्यावं किंवा भाजप प्रवक्त्याने द्यावं. फडणवीसांसह कुटुंबीय तिथे राहायला का जात नाहीत, तिथे असं काय घडलं आहे की घडवलं आहे? संजय राऊत म्हणाले की वर्षा बंगल्याची प्रतिष्ठा का गेली आहे? मुख्यमंत्रीपद आणि वर्षा बंगल्यावर यावर जाण्यासाठी धडपडत असतात. वर्षा बंगला पाडून तिथे नवीन इमारत बांधण्याचं यांनी ठरवलं आहे. तिथे नेमकं काय घडलं आहे? संजय राऊत म्हणाले की पंतप्रधान पदावरील व्यक्तीला लोकांनी वाईटपणा घ्यायचा नसतो म्हणून अर्थमंत्र्यांची नेमणूक केलेली असते. तो काही फार मोठा विषय नाही आहे. आपल्या बजेटमध्ये महागाई कमी करण्यासाठी, बेरोजगारी कमी करण्यासाठी काही योजना आहेत का? तर नाही. मग मध्यमवर्गीयांचं भलं कसं होणार, असा सवालही राऊतांनी यावेळी उपस्थित केला.
शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि सामाजिक न्यायमंत्री यांनी एबीपी माझाला दिलेल्या मुलाखतीत उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदेंना एकत्र आणण्यासंदर्भात मोठं वक्तव्य केलं होतं. संधी मिळाल्यास उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदेंना एकत्र आणण्याचा आपण प्रयत्न करणार असल्याचं मोठं वक्तव्य संजय शिरसाट यांनी केलं होतं. या वक्तव्यानंतर मविआसह महायुतीच्या अनेक नेत्यांनी प्रतिक्रिया देत आश्चर्य व्यक्त केलं होतं. दरम्यान चार दिवसांपूर्वी शनिवारी एक फेब्रुवारी रोजी केलेल्या वक्तव्यानंतर संजय शिरसाट यांनी आपली भूमिका बदलली असल्याचं पुढं आलं आहे. एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणं अशक्य असल्याचं विधान करत मंत्री संजय शिरसाट यांनी चार दिवसानंतर कोलांटी उडी घेतल्याचं बघायला मिळालं आहे. उबाठा गटाने आपली सर्व लाईन पूर्णपणे बदलली आहे. हिंदुत्व त्यांच्याकडे राहिलं नाही. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसची विचारधारा त्यांनी स्वीकारली आहे. त्यांना देशद्रोही लागत असून स्वातंत्र्यवीर सावरकर त्यांना नको आहेत. सावरकरांवर टीका करणाऱ्यांच्या बाजूला मांडीला मांडी लावून ते बसले आहेत. त्यामुळे ते आता फार लांब निघून गेल्याने एकत्र येणं शक्य नसल्याची भूमिका आता संजय शिरसाट यांनी घेतली आहे. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आम्ही महायुती म्हणून लढवणार आहोत. जर भाजपने स्वबळाची तयारी केली तर तो त्यांचा विषय आहे, पण शिवसेनेची तयारी नाही असं काही नाही. आम्ही पण प्रत्येक वॉर्डमध्ये तयारी केली आहे, आमची पण तयारी आहे. तर शिवसेना पक्षप्रवेश संदर्भात एकनाथ शिंदे हे योग्यवेळी करेक्ट कार्यक्रम करणार आहेत. अनेक नेते, कार्यकर्ते, खासदार संपर्कात आमच्या आहेत, असा दावाही संजय शिरसाट यांनी केला आहे. माझी लाडकी बहीण योजना असेल किंवा इतर योजना असतील त्यावर खर्च झाला आहे, त्यामुळे काही कंत्राटदारांचे पैसे थकले आहेत, पण काम बंद केलेलं नाही. हा संकटाचा वाईट काळ आहे, पण योजना थांबवता येणार नाहीत. हा जो अर्थसंकल्प सादर होणार आहे तर त्यात मुंबईकरांना काही योग्य ते दिलं जाईल. जर ठेवी कमी झाल्या असतील तर त्या विकास कामासाठी वापरल्या आहेत, असंही संजय शिरसाट म्हणाले. तर पालकमंत्री संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे एकत्र बसून या संदर्भातला योग्य निर्णय घेतील, असंही ते म्हणाले. पालकमंत्र्यांच्या नियुक्तीनंतर सध्या प्रत्येक जिल्ह्यात जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडत आहे. प्रजासत्ताक दिनी ध्वजावंदन केल्यानंतर पालकमंत्र्यांनी पत्रकार परिषद घेऊन जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन केलं. तसेच जिल्ह्यातील विकासासाठी डीपीडीसीच्या बैठकाही बोलवण्यात आल्या होत्या. त्यानुसार राज्यातील सर्वच जिल्ह्यात या बैठका होत असून आमदार, खासदार, अधिकारी, कर्मचारी यांच्या माध्यमातून जिल्ह्यातील आणि मतदारसंघातील प्रश्न मार्गी लावले जातात. तसेच तालुक्यातील विकास कामांचा आराखडा या बैठकीतून मांडला जातो. त्यामुळे जिल्हा नियोजन समितीच्या बैठकांना अधिक महत्त्व असतं. मात्र जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत काही शासकीय कर्मचाऱ्यांना सभेचं गांभीर्यच नसल्याचं पाहायला मिळालं. अनेक अधिकारी सभेदरम्यान मोबाईलवर, सोशल मीडियावर वेळ घालवत असल्याचं दिसून आल्याने सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांनी संताप व्यक्त करत सज्जड दम भरला. सिंधुदुर्ग जिल्हा नियोजन सभेचे मत्स्य आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत जिल्हा नियोजन समितीची बैठक सुरू होती.
या सभेला माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणे, आमदार दीपक केसरकर, आमदार निलेश राणे, आमदार निरंजन डावखरे यांच्यासह शासकीय अधिकारी उपस्थित होते. मात्र या सभेला उपस्थित असणारे काही अधिकारी आणि कर्मचारी यांना या सभेचं सोयरसुतक नसल्याचं प्रकर्षानं जाणवलं. या बैठकीतील विविध खात्यांचे अधिकारी बैठकीदरम्यान चक्क मोबाईल, सोशल मीडियावर व्यस्त असल्याचं पाहायला मिळालं, तर काही अधिकारी मोबाईलवर संभाषण करत असल्याचंही दिसून आलं. जिल्हा नियोजन सभेला अशा पद्धतीने अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष होणार असेल तर नियोजनाचा घाट नेमका कशासाठी असा प्रश्न उपस्थित होत आहे. त्या संदर्भात पालकमंत्री नितेश राणे यांना प्रश्न विचारण्यात आल्यानंतर त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना थेट इशारा दिलाय. तसेच मोबाईलवर किंवा सोशल मीडियावर बैठकीत लक्ष देणाऱ्या अधिकाऱ्यांना पूर्णवेळ घरी बसवेन असा इशाराच नितेश राणे यांनी दिला आहे. एकीकडे संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर दबाव निर्माण होत असतानाच दुसरीकडे भाजपच्या नेत्यांनाही आता बीडचं वावडं असल्याचं दिसून येत आहे. चंद्रपूरचा बीड होऊ द्यायचा नाही असं माजी मंत्री आणि भाजपचे आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी म्हटल्याचा दावा काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी केला. त्यावर आपण फक्त संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या संदर्भात हे बोललो होतो, चंद्रपूरमध्ये हळूहळू गुन्हेगारीचं प्रमाण वाढत असल्याने चिंता व्यक्त केली अशी प्रतिक्रिया सुधीर मुनगंटीवार यांनी दिली. चंद्रपूर जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत हा प्रकार घडल्याचा दावा विजय वडेट्टीवार यांनी केला. अधिकाऱ्यांशी बोलताना चंद्रपूरचा बीड होऊ द्यायचा नाही असं सुधीर मुनगंटीवार म्हणाल्याचा दावा त्यांनी केला. तर सुधीर मुनगंटीवार यांनी हा दावा पूर्णतः फेटाळला नाही. आपण फक्त एका घटनेच्या संदर्भात बोललो होतो असंही ते म्हणाले. भाजपच्या नेत्यांना सुद्धा बीडची परिस्थिती किती भयंकर असल्याचं वाटतंय हे दिसून येतंय असं वडेट्टीवार म्हणाले. सुधीर मुनगंटीवार यांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले की जी घटना एका सरपंचासोबत घडली ती अमानवी होती. मानवतेला लाज वाटणारी अशी ती घटना चंद्रपूरमध्ये घडता कामा नये. चंद्रपूर हा औद्योगिक जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये हळूहळू कोल माफिया आणि वाळू माफियांची संख्या वाढताना दिसते. पोलीस अधीक्षकांच्या माध्यमातून त्याची माहिती समोर आली, त्यावेळी त्यांना खबरदारी घेण्याच्या सूचना दिल्या. चंद्रपूरमध्ये गुन्हेगारी वाढू नये यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. आज जर या माफियांना अटकाव केला नाही तर उद्या त्याचा परिणाम वाईट होईल.